संध्याकाळी चहा बरोबर खाण्यासाठी काहीतरी चटपटीत आणि कुरकुरीत मिळालं तर? इथे मी एक मोठी वाटी सोयाचंक्स घेतले आहेत. त्यामध्ये गरम पाणी घालून पाच मिनिटांसाठी झाकून ठेवले. इथे तुम्ही थंड पाणी पण घेऊ शकता, पण थंड पाणी घातलं तर सोयाचंक्स भिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतील. आता एका बाउलमध्ये पाव वाटी दही चांगलं फेटून घेतलं. त्यामध्ये हळद छोटा अर्धा चमचा, काश्मीरी मिरची पावडर छोटा एक चमचा, धना पावडर एक चमचा, गरम मसाला छोटा एक चमचा, मीठ अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट एक चमचा हे मसाले घालून सर्व एकजीव करून घेतलं. आता पाच मिनटं झाले आहेत, सोयाचंक्स चांगले भिजले आहेत. हाताने दाबून त्यातील शक्य होईल तेवढं पाणी काढून घेतलं. आणि हे सोयाचंक्स जे आपण दही आणि मसाले यांचं मिश्रण केलं होतं त्यामध्ये घातले. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. सोया चंक्सना सगळे मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत. आता यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअर पण घालू शकता. हे पीठ सोया चंक्सना व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. मला थोडं पीठ कमी वाटतंय म्हणून मी अजून एक चमचा पीठ घातलं. एकदम जास्त पीठ न घालता अंदाज घेऊन थोडं थोडं पीठ घाला. आता आपले सोयाचंक्स तळण्यासाठी तयार आहेत. एका कढईत तेल गरम करत ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलेलं हवं. आता त्यामध्ये थोडे थोडे सोयाचंक्स तळून घेणार आहे. सुरुवातीला गॅस मोठा हवा, नंतर थोडा मध्यम आचेवर ठेवायचा. दोन्ही बाजूने परतून सोयाचंक्स तळून घेतले. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे सोया सोयाचंक्स तळून होतात.
तुम्हाला जर हवं असेल तर सोयाचंक्स गरम असतानाच त्यावर चाट मसाला टाकून खाऊ शकता. असे मस्त कुरकुरीत आणि चटपटीत सोयाचंक्स तयार आहेत. हे सोयाचंक्स बनवण्यासाठी फक्त दहा मिनटं लागतात. हे सोयाचंक्स बनवताना फक्त दोन गोष्टीच लक्षात ठेवायच्या. एक, जे आपण दही वापरणार आहोत ते थोडं आंबट हवं आणि शक्यतो काश्मीरी लाल मिरची वापरा, त्यामुळे सोयाचंक्सला छान लाल रंग येतो. ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.